नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
इस्लामपुरात भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सुनीता भोसले पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्त्री शक्ती वंदन सन्मान तीचा तथा हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आयोजित केलेल्या स्पर्धेतून श्रद्धा तुषार सपाटे या LED टीव्हीच्या मानकरी ठरल्या. भाजपा महिला मोर्चा व निशिकांत दादा युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मातोश्री शशिकला भोसले पाटील व सुनीता भोसले पाटील यांच्या हस्ते या सोहळ्याचे उद्घाटन पार पडले. यावेळी सुनीता भोसले पाटील म्हणाल्या, महिलांमध्ये असणाऱ्या कलागुणांना वाव देण्याच्या हेतूने भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यामुळे महिलांना हक्काचे व्यासपीठ मिळत आहे, याचे समाधान वाटते. महिलांनी या संधीचा पुरेपूर फायदा घेऊन स्वतःला सिद्ध करावे. दरम्यान घेण्यात आलेल्या फनी गेम व स्पॉट गेममध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. फनी गेममध्ये श्रद्धा सपाटे, गौतमी कांबळे, अनिता पाटील यांनी अनुक्रमे क्रमांक पटकावले. विजेत्या महिलांना अनुक्रमे LED TV, fridge, micro oven बक्षीस म्हणून देण्यात आले. तसेच स्पॉट गेममध्ये विजेता ठरलेल्या सर्व महिलांना इलेक्ट्रिक किटली बक्षीस म्हणून देण्यात आली. या सोहळ्यासाठी प्रांजली अर्बन निधी बँकचे चेअरमन अक्षय पाटील, वाळवा तालुका भाजपा अध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर अध्यक्ष अशोकराव खोत, सरचिटणीस प्रवीण परीट, विश्वजित पाटील, भारतीय जनता पार्टीच्या सांगली जिल्हा युवक मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष आशाताई पवार, वाळवा तालुका अध्यक्षा सुरेखाताई जगताप, भाजपा जिल्हा सदस्या जयश्री रणदिवे, इस्लामपूर शहर अध्यक्षा सुनीता काळे, स्मिता पवार, आरती खोत, ज्योती कांबळे, रेश्मा कांबळे, रुपाली शिंदे, रुपाली सुळे, अश्विनी पाटील, प्रतिभा ठाकर, ज्ञानेश्वरी देशपांडे, पूनम कांबळे, वैशाली साळुंखे, शोभा जगताप यांच्यासह सर्व महिला पदाधिकारी व इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. इस्लामपुरात भाजपातर्फे आयोजित स्त्री शक्ती वंदन सन्मान तीचा सोहळ्यामध्ये महिलांच्या मनोरंजनासाठी नागपूर, चंद्रपूर येथील प्रसिद्ध महिला नृत्यांगना बोलवण्यात आल्या होत्या. त्यांनी आपल्या नृत्याने उपस्थित महिलांची मने जिंकली. यावेळी विविध गाण्यांवर उपस्थित महिलाही थिरकल्या. सर्वांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. Laxman Patil, 7 star news, Islampur.